परखड विचाराची लेखणी म्हणजे समर्थ लेखणी. नमस्कार मित्रांनो, समर्थ लेखणीमध्ये आपल्या सगळ्यांचे स्वागत. मित्रांनो, करमाळा शहरातील किल्ला विभाग येथील मानाचा तिसरा गणपती असलेले लोकमान्यटिळक तरुण मंडळ किल्ला विभाग यांनी यावर्षी जिवंत देखावा सादर केला होता. देखाव्याचे नाव होते शोध माणुसकीचा. यामध्ये कलाकार किल्ला विभागातीलच होते. त्यात सागर गायकवाड, युवराज तोडकर, साहिल पठाण हे कलाकार होते. लेखन या जिवंत देखाव्याचं लेखन सागर गायकवाड यांनी केले होते. देखाव्याचे उद्घाटन करमाळा पोलीस निरीक्षक विनोद गुगे, म्हणजे करमाळा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक विनोद गुगे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे सर्व आजी माजी पदाधिकारी, ज्येष्ठ मार्गदर्शक, युवा सदस्य तसेच गोरक्षक किल्ला विभागातील व शहरातील नागरिक उपस्थित होते. तसेच यावेळी गोरक्षक संकेत दयाळ व त्यांच्या टीमचा सत्कार लोकमान्यटिळक तरुण मंडळाच्या वतीने करण्यात आला, ज्याची दृश्य आपण स्क्रीनवर पाहत होतात. मित्रांनो, आमचा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि समर्थ लेखणी चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. सबस्क्राईब करायला कुठे पैसे लागतात? लाईक करायला कुठे पैसे लागतात? मग का करत नाही? करा की एकदा.
आबा, 4 दिवसांनी बैलपोळा आहे. करमाळ्याच्या बाजारातनं आपल्या गायन बैलासाठी शेंदूर, नवीन कासर, रंगबिंग घेऊन या की.
बरं ठीक आहे लेकरा, जातो बाजारात, नवीन कासर, रंग, शेंदूर समद घेऊन येतो.
आणि येताना पुरणपोळीचा बाजार बी घेऊन या.
बरं बरं, आणतो बाबा पुरणपोळीचा बाजार मी. सकाळ सकाळ त्याला पुरणपोळी निवद चारू आणि इशीवरून फिरवून आणू.
आबा, परीशिवर नारळ म्या फोडणार बरं का.
ठीक आहे लेका, तूच फोड. आता या दोघांचा बी शेवटचा पोळा आहे आपल्या इथं.
का हो आबा, असं का म्हणतायसा?
अरे आता ही गाय बी आणि बैल बी म्हातारं झाल्या, त्यांना कत्तलखान्यात इकलं तर चार पैसे तरी येतात, नाहीतर अशीच मेली तर हातात काय बी नाही राहायचं.
नग ना आबा, नका यांना ऐकू, त्यांच्या बिगर मला करमणार नाही.
अरे पण ती आता म्हातारी झाली ती.
मग काय झालं आबा, उद्या तुम्ही बी म्हातारे होणारच हायसा. मग आम्ही बी तुम्हाला ऐकायचं मला ऐकायचं असं नका ना करू आबा, करू आबा, करू आबा, करू आबा.
मालक, कोण कोण आहे रे? मी बोललो मालक, तुमचा सर्जा. सर्जा, तू बोललास? होय मालक, मी बोललो. बोल बोल की सर्जा. मी तुमच्या घरादारासाठी आयुष्यभर राब राब लाभलो. कधी मी तुमच्याकडं काम जास्त झालं म्हणून तक्रार केली नाही, कधी कामाचा कंटाळा केला नाही. तुमची शेती फुलवली, पण आज तुमचं बोलणं ऐकून काय झाला घर पडली.
आमची बाकीची सवंगडी बी करमाळ्यात मोका खेळत्यात. थोडीफार त्यांना मस्ती करायचं म्हटलं की उधळत्यात म्हणून सगळीकडे बोंबलत्यात. त्यांच्या बातम्या बी लय आल्या ती, पण कुणी बी त्यांच्याकडे लक्ष देत नाही. त्यांचा मालक त्यांना घेऊन जात नाही आणि नगरपालिका बी त्यांची व्यवस्था करीत नाही. त्यामुळे लोक त्यांच्या अंगावरून पायावरून बेधडकपणे गाड्या घालतात, त्यांचे पाय शिंग मोडतात. मला तर मालक आहे, पण तरी बी आम्ही कत्तलखान्यात कत्तलखान्यात. नका मालक, नका असं करू, तुमच्या पाया पडतो. मालक, 4 दिवसांनी बैलपोळा आहे, पण मला तुमच्याकडून एकच वचन पाहिजे. वचन पाहिजे? बोल सरजा, बोल. मालक, नको मला पुरणपोळी, नको मला नवीन दोरी. आता झालो आहे आम्ही म्हातारे, आमचं शरीर होईल निकामी. तेव्हा खायला द्या फक्त वैरण पाणी, पण नका देऊ आम्हाला कत्तलखानी, नका देऊ आम्हाला कत्तलखानी. सर्जा आणि सुंदरी, वचन देतो तुम्हाला, असं मी कधीच करणार नाही. मला माफ करा, मला माफ करा. तुम्ही माझं डोळे उघडलं ती चुकलो मी, मला माफ करा, चुकलो. नका मालक त्रास करून घेऊ. तुम्हासनी असं बघून माझं काळीज चिर्र होतंय. तुमची चूक तुम्हासनी उमगली आहे, एवढंच लय आहे. फकस्त अजून एक करा. बोल बोल सर्जा, काय करू तुझ्यासाठी? फक्त ही समोर थांबलेल्या लोकांनी सांगा की ही निसर्गाची दोर आहे. एकमेकाला माया दिली, एकमेकांची काळजी घेतली तरच ही दोर टिकणार आहे. हा निसर्गाचा फेरा लय दुष्ट आहे. एकदा का फिरला की भल्या भल्यांना गार केल्या बिगर राहत नाही. खरंय लोक हो, आज आपण जर यांना संपवाया निघालो तर उद्या आपल्या लेकरासनी दूध गाईचं नाही तर केमिकलनं तयार केलेलं पावडरचं मिळेल. त्यामुळे कमी वयातच कॅन्सर, त्वचा आजार, किडनीचे आजार, पोटाचे विकार इत्यादी होऊन काही वर्षातच आपल्याला या जगाचा निरोप घ्यावा लागेल. त्यामुळे आपण बी असा विचार न करता आपल्या गाय बैलासनी जपा. चला येतो माझ्या सर्जाला आणि सुंदरीला.
किल्ला विभाग करमाळाच्या वतीनं शोध माणुसकीचा या जिवंत देखाव्याचं आयोजन केलं होतं, केलं आहे. यासाठी आम्हाला किल्ला विभागातील सर्व नागरिकांची, करमाळा शहरातील सर्व नागरिक, देणगीदार, वर्गणीदार यांचं सर्वांचं सहकार्य लाभलं. या देखाव्याच्या माध्यमातून आम्हाला एवढंच दाखवायचं होतं की जे कत्तलखान्यात गाई बैल जातात ते स्वतःहून जात नाही, तर त्यांना आपलेच जे कोणी मालक असतील, शेतकरी असतील, ते त्यांना देत आहेत. त्यामुळे गोहत्या होती, ही कुठेतरी थांबली पाहिजे. गाय बैलाचे उपयोग भविष्यातील जर यांचं प्रमाण कमी झालं तर त्याचा दुष्परिणाम काय होईल हे सुद्धा आम्ही या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केला आहे. त्याच पद्धतीनं या ठिकाणी आम्ही जे मोकाट जनावरे ज्यांचा प्रश्न आता करमाळा शहरात ऐरणीवर आहे, तोही प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडला की त्यांच्या अंगावर कशा पद्धतीने बेधडकपणे गाड्या घातल्या जात आहेत, त्यांची शिंग मोडली जात आहेत, त्यांना कोणत्या प्रकारच्या वेदना होत आहेत, या सर्व आम्ही या माध्यमातून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यामुळे हा जिवंत देखावा करमाळा वासियांना खूपच आवडलेला आहे. त्याबद्दल मी करमाळावासियांचे आणि आपण सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
भाव याची शिकवण देतो. आम्ही सगळे एक आहोत. कुठलाही जात धर्म पात आम्ही मानत नाही. सगळे गणेशाचे भक्त आहेत. सगळ्यांच्या संकटात गणपती धावून येतो. मग तो असं बघत नाही की तो सुरवसे का जोगळेकर का जोशी का पठाण आहे. गणपती सगळ्यांच्याच विघ्नांचा नाश करतो. त्याचबरोबर आमचे माऊली माऊली.